नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या अठ्ठावीस नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की फायनली एजेंनी आता यश आणि रेवती यांच्या प्रेमासाठी पुढाकार घेतलेला असतो. इकडे यश गायब झाल्यामुळे सगळेच जण चिंतेत पडलेले असतात. अशा अचानक वेळी यश कसा गायब झाला म्हणून श्वेता आणि तिची आई चांगलाच तमाशा घालत असतात. श्वेताची आई म्हणते, मला तर पहिल्यापासून माहिती होतं काहीतरी गडबड होणार आहे. दुर्गा म्हणते, सगळं त्या लीलाने केलेलं आहे, तिच्यामुळेच हे झालेलं आहे. तर श्वेता म्हणते, काय बोलताय तुम्ही दुर्गा वहिनी, ती आहे तरी का इथे? दुर्गा सुद्धा आता विचारत पडते की यश गायब तरी झाला कसा? श्वेता म्हणते, मला पहिल्यापासून वाटत होतं की यशला मला माझ्याशी साखरपुडा करण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, हे मला जाणवत होतं. आणि ती बोलत असते तेव्हा तिथे एजे येतो आणि तो म्हणतो, तू बरोबर बोललीस, यशला तुझ्यासोबत साखरपुडा करण्यामध्ये खरंच इंटरेस्ट नव्हता, कारण यश आणि रेवती यांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि हे मला माहिती आहे, हे सत्य मी आज जाणून घेतलेलं आहे. दुर्गा आता एजेकडे बघायला लागते आणि झालं संपलं आता सगळं असं तिला वाटत असतं. लीलाने अखेर तिचा शब्द खरा करून दाखवला. यश आणि रेवती यांचं नातं एजेंटपर्यंत पोहोचलं. आता त्यांच्या नात्याला ते न्याय मिळवून देतीलच आणि त्यांच्यासाठी वाटेल ते करायला ते तयार होतील हे दुर्गाला माहिती असतं, कारण रेवतीला एजेंटनी आपली बहीण मानलेलं असतं आणि आपल्या बहिणीच्या आनंदासाठी, यशच्या सुखासाठी आणि मेन म्हणजे श्वेतावर परत अन्याय होऊ नये यासाठी आता एजे पुढचं पाऊल उचलणार असतात, ते म्हणजे रेवती आणि यश यांचं लग्न लावण्याचं. तर मग बघूया आता श्वेता आणि तिची आई परत काय तमाशा घालतील ते, आणि लीला तिचं खरं रूप सगळ्यांसमोर आणू शकेल का? आता यश आणि रेवती यांचा साखरपुडा होणार आहे कळल्यानंतर लीलाच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया असेल, हे सगळं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.